विधानसभा निवडणूक 2024साठी काल 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. आज आहोत आपण परभणी 96 विधानसभा मतदारसंघात. या ठिकाणी कोण बाजी मारणार पाहूयात परभणीकरांकडून काय आहे प्रतिक्रिया. कल विधानसभा के लिए मतदान हुआ, क्या आपने कल मतदान किया है?
हाँ जी, मतदान किया ना.
क्या लगता है परभणी की कौन बाजी मारेगा?
परभणी की राहुल पाटिल बाजी मारेंगे, मशाल, और 100%, 100%, 100% मशाल ही आना है.
कल विधानसभा के लिए मतदान हुआ है, क्या आपने मतदान किया है?
हाँ, मतदान किया है.
क्या लगता है परभणी में कौन बाजी मारेगा?
आनंदराव भरोसे, धनुष्यबान. वोटिंग भी बहुत ज़्यादा हुई है उसकी और पब्लिक के लिए रिस्पांस भी उसका बहुत ज़्यादा था. हाँ.
विधानसभा के लिए आपने मतदान किया है क्या? क्या लगता है परभणी की कौन बाजी मारेगा?
परभणी की बाजी तो राहुल पाटिल से देखो और वन साइड ही निकल लेंगे. पहली बात तो कोई टक्कर में है नहीं उनके.
क्या नाम है आपका?
शेख इनोस.
कल विधानसभा के लिए मतदान हुआ, आपने मतदान किया है?
हाँ, किया ना.
क्या लगता है परभणी की कौन बाजी मारेगा?
अभी तो हवा राहुल पाटिल की है, चांसेस है राहुल पाटिल के, आ जाएंगे राहुल पाटिल, ऐसा लग रहा है.
निवडणुकीसाठी काल मतदान पार पडलं आहे, आपण मतदान केलं आहे का?
हो, मी मतदान केलेलं आहे.
परभणीमध्ये काय परिस्थिती राहील, कोण बाजी मारणार, काय वाटतंय आपल्याला?
आता एकंदरीत पाहिलं तर इथं कोणाचीच निघेल हे सांगता येत नाही आहे आणि जास्त तर कौल कोणाचा सांगणं हे मुश्किल आहे. पण आम्ही जे मतदान केलेलं आहे, आम्ही वंचितला केलेलं आहे आणि वंचितला यासाठी केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांना ज्या बी पक्षाला किंवा अपक्षाला जे पाठिंबा दिलेला आहे आणि उभे केलेले आहेत, त्याच्याच पाठीमागं आम्ही उभे आहेत. बाकी निकालाच्या बाबतीत जर सांगायचं असलं तर कोणाच्या बाजूने कौल येईल या अद्याप सांगणं कठीण आहे.
काय नाव आहे आपलं?
राज कांगणे.
काल विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झालेलं आहे, आपण मतदान केलेलं आहे का?
हा, मतदान केलं ना.
काय वाटतंय तुम्हाला परभणीमध्ये काय परिस्थिती राहील?
परभणीमध्ये एकमेव डॉक्टर राहुल पाटील साहेब आहेत, जास्तीत जास्त मताने निवडून येतील.
का बरं?
कारण त्यांचं परभणीमध्ये खूप छान काम आहे, त्यासाठी तेच येतील.
काल विधानसभेचे मतदान पार पडलंय, तर आपल्या परभणीत कोण उमेदवार बाजी मारणार?
बाण मारणार आनंद भरवसे.
संतोष जोंधळे. कुठं राहता?
खानापूर फाटा.
काल विधानसभासाठी मतदान झालेलं आहे, आपण मतदान केलेलं आहे का?
मतदान केलं ना काल.
काय वाटतंय कोण बाजी मारणार परभणीमध्ये, कोण विनर राहणार?
परभणीमध्ये डॉक्टर राहुल पाटील विजय होणार.
साठी मोठ्या प्रमाणात मतदान झालंय.
हो.
काय वाटतंय, कोण बाजी मारेल परभणीची?
असं वाटतं की आनंद भरोसे साहेब आहे त्याला, कारण नवीन उमेदवार आहेत, यंग आहेत आणि तळमळ आहे थोडी परभणीविषयी त्यांची.
तर हा होता 96 परभणी विधानसभा मतदारसंघातील मतदारांचा एक्झिट पोल. मुख्य निकालासाठी 23 नोव्हेंबर दुपारपर्यंत वाट पाहावी लागणार आहे की बाजी कोण मारली आणि कोण विजेता ठरला.